प्रिय मित्रांनो, आज बुधवार दहा जुलै आणि आजच्या दिवशी आपण जुन्या करारामध्ये पाहत आहोत की परमेश्वर हा इस्रायल लोकांचं एक वेगळं चित्र पाहतो आणि होशेया संदेष्टा जेव्हा समाजाकडे लक्ष लावतो तेव्हा त्याला देखील एक विचित्र चित्र दिसते की आपल्या देशामध्ये संपत्ती खूप आलेली आहे, द्राक्षमळे जणू काही फुललेले आहेत, घराघरामध्ये आनंदी आनंद दिसतो, परंतु तरी देखील हे लोक विलासी बनलेले आहेत आणि विलासी बनल्यामुळे आपल्या स्वतःच्या देवाला विसरलेले आहेत आणि मूर्तीपूजेकडे वळलेले आहेत. पण परमेश्वर या सगळ्या मूर्त्या फोडून टाकेल, त्यांना नष्ट करेल आणि विशेषतः ह्या लोकांची वाईट परिस्थिती येईल, ते गुलामगिरीमध्ये जातील, अशा प्रकारचं चित्र होशेया ह्या संदेष्टाला दिसतं आणि म्हणून तो लोकांना जागृत करीत आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण पाहतो, चांगली परिस्थिती आली आणि माणूस अधिकाधिक श्रीमंत झाला की तो बहकू लागतो आणि देवाला विसरतो की हे मला देवाने दिलेली एक देणगी आहे, हे तो विसरतो. आणि म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, आज ह्याचा परिणाम आपण नव्या करारामध्ये पाहतो. नव्या करारामध्ये जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त आपल्या शिष्याला पाठवतो तेव्हा त्यांना सांगतो की तुम्ही जा आणि सुवार्ता सांगा, आणि केवळ ऐषारामी पद्धतीने नव्हे तर त्यांनी तपस्वी जीवन जगावे आणि विशेषतः जे श्रद्धावंत आहेत त्यांना अधिक श्रद्धेमध्ये न्यावे, त्याचबरोबर सर्वांना परमेश्वराची सुवार्ता द्यावी आणि प्रत्येकाला चांगल्या सन्मार्गावर नेण्यासाठी त्यांनी गोरगरीब दीनदुबळ्यांना मदत करावी. जे आजारी आहेत, जे हरवलेली मेंढरं आहेत त्यांच्याकडे जाऊन त्यांनी त्यांना देवाकडे वळवावं ही त्याची अपेक्षा आहे. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त आपल्या शिष्याला पाठवताना त्यांना अशा पद्धतीने घडवतो आहे की त्यांनी जाऊन खरोखर आपल्या स्वतःचं जीवन ईश्वरी इच्छेनुसार चाललेलं आहे आणि ते जीवन त्यांनी लोकांना देऊन त्याप्रमाणे त्यांना घडवावं आणि श्रद्धेत वाढवावं, यासाठी प्रभू येशू ख्रिस्त शिष्याला मार्गदर्शन करत आहे.